यामध्ये श्री बाळासाहेब हनुमंतराव सोळसकर जजमेंट माझ्याकडे आहे, श्री शशिकांत जयवंतराव शिंदे, प्रदीप गंगाराम खोपडे, संजय नारायण पानसरे, शंकर लक्ष्मण पिंगळे, बापू जनार्दन भुजबळ, चंद्रकांत रामदास पाटील ही नावं असे त्यावेळेचे जे संचालक आहेत त्यांचीच नावं आहेत. आणि हा घोटाळा उघडकीस त्यांच्याच संचालकांनी आणलेला आहे. याच्यामध्ये कुठलंही कसलंही राजकारण नाही आहे. त्यामुळं हा घोटाळा हा महाराष्ट्र राज्यातला शेतकऱ्यांच्या आयुष्याच्या निगडीतला सगळ्यात मोठा घोटाळा आज या ठिकाणी समोर येतो.
शिंदे साहेब, तुम्ही आत्ता जे म्हणाला की पृथ्वीराज चव्हाण असताना हे प्रकरण दाबलं गेलं, पृथ्वीराज चव्हाण असताना मला वाटतं मग उघडकीस झालं, सॉरी उघडकीस
दाबलं गेलं नाही, करेक्ट करा, पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना हे प्रकरण चौकशीनं उघडकीस आणलं, चौकशी केली, चव्हाण साहेबांनी चौकशी केली आणि त्या काळात सौनिक समिती नेमली आणि त्याचा अहवाल फौजदारी दाखल करण्यात आला.
त्याच्यानंतर त्याच्या पुढे प्रक्रिया जी व्हायला पाहिजे ती झाली हायकोर्टात आली.
हायकोर्टात आली.
तर त्यावेळेस आपले मुख्यमंत्री चव्हाण साहेब असताना दुसरा एक शिखर बँक घोटाळा पण तसाच निघाला होता, त्यामध्ये अजितदादा आरोपी होते, तर त्या बाबतीतही काही झालं नाही आणि या बाबतीतही काही झालं नाही.
मी आज ज्या घोटाळ्याबाबतीत बोलतोय तो माझा जो मी ज्या त्यात काम करतो, मी शेतकऱ्यांच्या संबंधित काम करतोय. आज हा जो घोटाळा आज आम्ही आणि हा जेव्हा माझ्या ताब्यात मिळाला तो जास्तीत जास्त एक वर्षापूर्वी मिळालेला आहे. आमचं काय, कारण शेतकऱ्यांना ज्यावेळेला आम्ही कोरेगावच्या बा मार्केट कमिटीला ज्यावेळेला गाळे बांधतोय त्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांसाठीचे गाळे ठेवले, मग ए पी एम सीला गाळे का नाही आहेत? त्यावेळेला आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या आणि मग आम्ही त्या प्रकरणाचा फॉलोअप केला. आमची एवढीच इच्छा आहे की ते चारशे सहासष्ट गाळे किंवा जे काही दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई कराच, पण ते शेतकऱ्यांच्या पोरांना ते गाळे माघारी दिले पाहिजेत, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
शिंदे साहेब, तुम्ही मोठा आरोप करताय, आता लोकसभा निवडणूक आहे, त्याचे ते महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत शशिकांत शिंदे, आणि आता हा त्यांच्यावर घोटाळ्याचा जो आरोप तुम्ही करताय, तर हे सगळं अचानक आता ह्याच निवडणुकीच्या प्रक्रियेच्या दरम्यानच हे बाहेर समोर येणं हे काय म्हणजे नेमकं कशाचं भूतक म्हणायचं?
हे योगायोग म्हणा तुम्ही, आज तुम्ही जर पाहिलं असेल या ठिकाणी त्यांची जे शेवटचे जे जजमेंट आलं ते किती तारखेचं आहे तुम्ही बघा. कालचं जजमेंट बाहेर पडलेलं आहे बघा, किती तारखेचं जजमेंट आहे?
दोन बारा एप्रिल दोन हजार चोवीसला शेवटची कवचकुंडलं त्यांची काढलेली आहे. तोपर्यंत आम्ही त्यांना आरोपी म्हणू शकत होतो का? नव्हतो. न्यायालयीन प्रक्रिया होती, न्यायालयीन प्रक्रियेत होतो, त्यामुळे आम्ही याचा कुठं उच्चारही केला नव्हता. पण आज बारा एप्रिल दोन हजार चोवीस, आज किती तारीख आहे? चौदा. ही प्रिंटआउट काल मिळाली, आज मी बोलायला बसलोय. मी त्यांच्या उमेदवारीबद्दल सुद्धा बोलणार नाही, माझा त्यांचा तो संबंधच नाही आहे. माझा एकच संबंध आहे, राज्य सरकारला सवाल आहे किंवा त्या खात्याला सवाल आहे. एवढा मोठा घोटाळा ज्यांनी केला त्यांना तुम्ही शिक्षा देणार किंवा नाही, एवढाच माझा प्रश्न आहे. म्हणून मी या ठिकाणी प्रेस घेतलेली.
राज्य सरकारने त्यांना तातडीनं अरेस्ट करावं असं मागणी आहे का तुमची त्याच्यामध्ये?
शिंदे साहेब, त्या त्या घोटाळ्यामध्ये
माझी ती मागणी नाही आहे. माझी मागणी उच्च न्यायालयानं जे डिरेक्शन दिलेले आहेत त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत, अरेस्ट करणं नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हे जे घोटाळे झाले त्यातल्या रकमा घेतल्या पाहिजेत, त्यातले गाळे काढून घेतले पाहिजेत आणि दुसरे त्या ज्यांनी केलं त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आम्ही कुणाला अरेस्ट करा, कुणाचं काय करा हे महत्त्वाचं नाही आहे. आमचा मूळ उद्देश या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातल्या मुलांचे जे गाळे आहेत ते त्यांना माघारी मिळावे, त्यांना त्या ठिकाणी हक्काची बाजारपेठ मिळावी, एवढीच आमची मागणी आहे.
शिंदे साहेब, ह्या संचालक मंडळाचे म्हणजे अध्यक्ष जे होते बाळासाहेब सोळसकर, ते अजितदादांच्या बरोबर आता आहे, मग त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा असं तुमचं म्हणणं आहे का?
निश्चित हे बघा, कोण कुणाबरोबर आहे ते आम्हाला माहीत नाही. मला एवढं माहिती आहे, या घोटाळ्यातले जे आरोपी आहेत त्यांना जस्टिस, त्यांनी सामान्य शेतकऱ्याला लुटलेला आहे, संपवलेला आहे, शेतकऱ्याच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
साहेब, एकूण किती संचालक आहेत आणि ते भूखंड जो आहे तो किती, म्हणजे हे किती आहे?
चारशे सहासष्ट गाळे एक हजार स्क्वेअर फूटचे बांधून विकलेत, एक गाळा पाच लाख रुपयाला. हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. पाच लाख रुपयाला एक गाळा विकलाय. पाच लाखात एक हजार स्क्वेअर फूटचा बांधलेला गाळा वाशीच्या बाजारपेठेत मिळतो का? आत्ताचा रेडी रेकनरचा भाव तिथे नऊ कोटी रुपये एका गाळ्याची किंमत असताना फक्त पाच लाखात विकलाय. आणि हा महेश शिंदे सांगत नाही, हे सौनिक श्रीमती सांगतात, हे सेक्रेटरी सांगतात. सगळी कागदपत्र आपल्याला दिलेली आहेत आणि मी अजूनही सगळी कागदपत्र या ठिकाणी आलोय, आपण पण अनालाइज करू शकता.
टोटल चटई क्षेत्र किती आहे?
टोटल चटई क्षेत्र नाही, चारशे सहासष्ट गाळे विकले त्याच संदर्भातलं एक आहे, गुणिले हजार.
गाळा घ्यायला क्रायटेरिया काय? शेतकरी समजा मी आहे, मला गाळा घ्यायचा आहे, तर काय क्रायटेरिया?
याच्यामध्ये नॉर्मली शेतकऱ्याला ज्यावेळेला गाळा दिला जातो त्याला जो शेतकरी त्या ठिकाणी सकाळी जाईल त्यांना त्या गाळ्यात जाऊन बसायचं असतं.
तिथं गाळा शेतकऱ्याच्या मालकीचा केला जात नाही, हा एक पहिला मुद्दा. दुसरे जे गाळे शेतकऱ्यांच्या कोट्यामधले असतात त्याच्यामध्ये त्यांचे अर्ज ऑनलाईन मागवावे लागतात, ऑनलाईन लॉटरी सिस्टीम करावी लागते आणि नंतरच ते गाळे देता येतात. त्यातलं कुठलंही पालन केलेलं नाही आणि असा अहवाल सौनिक समितीनं दिलाय. एकाच कुटुंबाला एकशे तीस गाळे दिले गेलेले आहेत.
आता हे आरोप करताय आरोप करताय हे शेतकरी आहेत का?
त्यांचं नाव
हे शेतकरी नाही आहेतच ना, एकाही शेतकरी नाही आहे. सगळे व्यापाऱ्यांना गाळे दिलेले आहेत आणि नेत्यांनी गाळे घेतलेले आहेत, संचालकांनी गाळे घेतलेले आहेत. ते पाच लाख रुपयाला एक गाळा आज तुम्हाला कुठल्याही छोट्या खेडेगावात मिळू शकतो का पेठेत? मला फक्त सांगा, एक हजार स्क्वेअर फूटचा गाळा बांधून होऊ शकतो का? एवढा मोठा घोटाळा केला. हे स्कॅम खूप मोठा आहे, चार हजार कोटीचा स्कॅम आहे हा.
म्हणजे लाभार्थी लाभार्थी कोण आहेत त्याचे, तुम्हाला काय वाटतं?
या बाबतीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालंय काय?
आपण मी बोलण्यापेक्षा माझी विनंती आहे पत्रकार मित्रांना, शोधपत्रकारिता असते, आपण ऑनलाईन बघावं. ऑनलाईन सगळ्यांची नावं आहेत आणि त्यांच्या नावासहित गाळे आहेत, त्यांच्या मंडळीसहित गाळे आहेत, सगळ्यांची नावं एकदम व्यवस्थित आहेत. एक तर संचालकांना गाळे घेता येत नाहीत आणि एकशे तीस गाळे पाच लाख रुपयाला खिरापत आहे का?
या बाबतीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी काय बोलणं झालं?
मी हा एल ए क्यू मांडण्यापूर्वी मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं, त्यांनी मला सांगितलं जे तुला योग्य वाटतं ते तू करू शकतोस, आमचं तुझ्यावरती बंधन नाही. मी त्यांना सांगितलं होतं आणि मी माझी लढाई, आम्ही आमची लढाई ही पूर्णपणे न्यायदेवतेला साक्ष ठेवून या ठिकाणी लढलो, त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
अ, शिंदे साहेब, ऍक्च्युली तुम्ही ह्या अ, सरकारमध्ये आहेत, अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या, आणि त्या सरकारमध्ये अजित पवार आहेत. काही दिवसांपूर्वी मोदी, पंतप्रधान मोदींनी सुद्धा त्यांच्यावर सत्तर हजार कोटीचा आरोप केला होता. मग आता असे जर तुम्ही विरोधकांच्या बाबतीत समर्थन तर कोण करणार नाही, पण आता द्विधा टाईप म्हणजे डबल ढोलकी टाईप असं भूमिका होती ना तुम्ही विरोधकांना.
अजिबात सुद्धा नाही. पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, वरिष्ठ नेत्यांनी पण सांगितलंय, कोणावरती आरोप झाले म्हणजे त्या ज्याच्यावरती काही गुन्हे असतील ते गुन्हे माघारी घेतले जाणार नाहीत, प्रत्येकाला जस्टिसला जावंच लागेल. आणि हा घोटाळा जो आहे हा मी काढलेला आहे, आम्ही आमच्या ह्याच्यात मागं जात नाही. मी ज्या गोष्टी केलेल्या आहेत, मी स्वतः तरकारी केलेल्या आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून हे आम्ही बाहेर काढलेलं आहे.
शिंदे साहेब, तुमच्या ता- तालुक्यातील अ, विकास सेवा सोसायट्यांचे घोटाळे बाहेर निघाले, तुम्ही उपोषणाचा पण इशारा दिलेला, त्या बाबतीत कधी तुम्ही पत्रकार परिषद घेणार किंवा त्या संदर्भात काय बोलणार आहात?
मग त्याचाच परिणाम तुम्ही काल बघितलाय, त्यातलाच एक आरोपी तो रडला, त्याने त्यांनी सात कोटी रुपये त्यातले खाल्लेले आहेत बोगस कर्ज काढून. सामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या पंचावन्न शेतकऱ्यांच्या नावानं सात कोटी रुपये कर्ज उचललेलं आहे. तेच आरोपी आहेत सगळे.
आता ही झालेली कारवाई आहे, आता ह्या नेमकी ह्या कारवाईचं अधिकार म्हणजे कोर्टाकडून होणार आहे की?
कोर्टाने सेक्रेटरींना सांगितलंय, पणन संचालकांना, पणन पणन सेक्रेटरींना सांगितलं, पणन सेक्रेटरींनी आदेश काढला, तो आदेश पणन संचालकांना काढला होता, त्याच्यावरती हे संचालक मंडळ जे आरोपी आहेत ते सगळे कोर्टात गेले, कोर्टानं त्यांना कसलंही संरक्षण देण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळं पणन संचालकांनी तात्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल करून इमिजिएटली सगळे गाळे ताब्यात घेतले पाहिजेत आणि याची सखोल चौकशी केली पाहिजे.